झालो ते झालो निश्चय दास, न पाहे मागील ते आस, उडती सो सेवेचाची. भांडवल आहे विश्वास. जसं धंद्याचं भांडवल पैसा असतो, लक्षात ठेवा, तसं भांडवल आहे. मारुती अत्यंत विश्वासी, अत्यंत शब्द मामा हे काय माप आहे. अंत झाला तरी विश्वास खंडित होत नाही. अंत झाला तर चालेल, पण विश्वास भंगणार. जेथे विश्वासाची जाती तेथे वसती देवाची, भगवान तिथे राहतो. दोनच तुकडी मागले येत, दोन तुकड्या मारुती बद्दल आहे, पुढल्या दोन तुकड्या भरताबद्दल आहे. आला नंदीग्रामाशी जेथ भरताशी निवास. नंदीग्रामामध्ये जेथ मारुती आले. आपण सर्वजण ऐकता भाग्याचं लक्ष आहे, हे सर्व भाग्य आहे. तुका म्हणे भाग्य याणावे म्हणजे संसारी जन्मीजे याची लागी, देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. याला दा काय दाभा, दाभा असा शब्द आहे पाठीवर.
जलाल दाबा.
आम्हाला धाबाच म्हणाले लोक. धाबा नाही, दाभा आहे. आमच्या इकडं दाभाडी म्हणून गाव आहे, इथं अलीकडं वसमतीपाशी. तिकडं आमचा दाभड म्हणून एक गाव आहे बरं का, तिथं हे दाभा नाही, दाभा, हा दाभा, या जलाल दाभा या पुण्य पावन भूमीमध्ये भगवत चिंतनाचा योग आहे. आपण थोडक्यात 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 आम्हाला जेवढा दहा पाच वेळा मिळाले तितक्या सांगण्याचा प्रयत्न करू. बोला.
भरत श्रीरामाचा निज भक्त भरत भक्ती उल्हासित, आचार्य भक्तीचा भरत भरते निर्मुक्त चराचार.
भरताचा परिचय दिलेला आहे या या ओवीमध्ये. भरत कोण आहे? श्रीरामाचा निज भक्त. निज भक्त कुणाला म्हणायचं? लक्षात ठेवा, हे सगळी भक्त आहेत आणि भरत निज भक्त आहे. भक्त कुणाला म्हणायचं? बरं का, जो देवाचं भजन करतो तो भक्त. सरळ सरळ त्याचा अर्थ आहे, ध्यानात ठेवा. देवाचं भजन करतो तो भक्त, देव याचं भजन करतो तो निज भक्त. आम्ही करू तयाचे ध्यान, तो आमचे देवतार्चन, किंबहुना समाधान तो मिळत आहे. तया लागी मज रूपाशी येणे, तयाचे निमज येथासने, तया लोण किजे जीव प्राणे ऐसा पडी. असल्या प्रकारचा भगवान ज्ञानेश्वरीत सांगतात, आम्ही ज्याचं ध्यान करतो तो भक्त आहे. असा महाराज होता. कोण भक्त? ऐका पुढे बोला.
भरत भक्ती विस्तार भरत भक्ती प्रकाशिली, भरत भक्ती वारविली, भरते पानाळी निज भक्ती.
भरते वाढविली, प्रकाशली, पानाईली निज भक्ती. तिन्ही तुकड्यामध्ये भरतानं दुसरं काहीच केलेलं नाही. हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, कर्तव्यच केलं नाही.
दुसरं स्टँड पाहिजे.
साहेब ध्यान ठेवा, माझ्याकडे बघा की तुम्ही कोणीच बघणार माझ्या.